बालिंग्यात अवैध गर्भलिंग तपासणी आणि बेकायदेशीर गर्भपात प्रकरण, दोन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल. करवीर तालुक्यातील बालिंगा परिसरात अवैधरित्या गर्भलिंग तपासणी आणि अनधिकृत गर्भपात करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या गंभीर प्रकरणी दोन संशयितांविरुद्ध भारतीय न्यायसंहितासह वैद्यकीय गर्भपात कायदा संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही महत्त्वपूर्ण कारवाई चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बालिंगा येथील प्लॉट नंबर नऊ, गट नंबर एक्केचाळीस ब या ठिकाणी संशयित व्यक्ती कोणत्याही कायदेशीर परवान्याशिवाय पोर्टेबल सोनोग्राफी मशीनचा वापर करत असल्याचं निदर्शनास आलं. या माध्यमातून ते मुलगा किंवा मुलगी याची बेकायदेशीर माहिती देण्याचा आणि अनधिकृत गर्भपात करण्याचा प्रयत्न करत होते. हा प्रकार अत्यंत गंभीर आणि कायद्याचं उल्लंघन करणारा असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन कठोर कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरून सुमारे दोन लाख अठ्ठावीस हजार तीनशे दहा किमतीचं साहित्य जप्त केलंय. यामध्ये पोर्टेबल सोनोग्राफी मशीन किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार, सोनोग्राफी प्रोब जेल बॉटल, एक मोबाईल फोन किंमत अंदाजे वीस हजार आणि गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाचे अठ्ठ्याण्णव पॅकेट किंमत अठ्ठावन्न हजार तीनशे दहा यांचा समावेश आहे. या प्रकरणी संशयितांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता, वैद्यकीय गर्भपात कायदा, वैद्यकीय गर्भपात रेग्युलेशन आणि महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम अशा विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दाखल अंमलदार म्हणून मुल्ला आणि तपास अधिकारी टकले हे पुढील तपास करतायत. याची फिर्याद डॉक्टर उत्तम वदने यांनी दिली आहे. पोलीस तपास चालू असून बेकायदेशीर कृत्यांमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याबाबत अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म- सरस्वती महिपती पार्क, बालिंगा येथे अ, कोल्हापूर जिल्हा आरोग्य विभाग प्रशासन तसेच पोलीस प्रशासन विभाग कोल्हापूर यांच्यामार्फत धडक मोहीममध्ये अ, येथील सौरभ पाटील यांच्या घरी आज आम्ही अ, छापा मारला असता पोलिसांमार्फत इथे बोगस डॉक्टर तसेच अ, एक सोनोग्राफी करायची मशीन तसेच अठ्ठ्याण्णव एम टी पी ला औषधं लागणारे ते किट आम्हाला इथे सापडलेले आहेत. अ, त्यामुळे अ, पुढील चौकशीसाठी आता आम्ही पोलिसांना बरोबर घेऊन संबंधित दोन संशयित आरोपी इथं आम्हाला सापडलेले आहेत. त्याबरोबर दोन अ, लाभार्थीसुद्धा इथं आमच्या इथं उपस्थित आहेत, ज्यांनी अ, त्यांच्यामार्फत सोनोग्राफी केलेली आहे. तर अ, पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभागामार्फत अ, पुढील कारवाई करण्याचं आम्ही आता प्रयोजन करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.